दहा जुलै रोजी आहे गुरुपौर्णिमा. आता गुरुपौर्णिमा म्हटलं की गुरूंविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा अतिशय प्रभावी दिवस असतो आणि सर्व स्वामी भक्त, सर्व दत्तभक्त या दिवसाच्या आतुरतेने वाट पाहत असतात. गुरुपौर्णिमा विशेष बऱ्याचशा जणांनी स्वामी चरित्र सारामृत, गुरुचरित्र पारायण आणखीही खूप सेवा चालू केलेल्या असतील, पण प्रत्येकालाच अकरा दिवसाची सेवा, एकवीस दिवसाची सेवा होत नाही किंवा सेवा काय करावी हे त्यांना कळत नाही किंवा तुमच्या आयुष्यामध्ये इतकी दुःख, इतकी संकटं, इतकं सगळं काही चालू असतं ना की तुमची मानसिक स्थितीच सेवा करण्याची नसते. बघा, ज्यावेळी आपल्या आयुष्यामध्ये खूप संकट असतात, दुःख असतं, त्रास असतो ना, तेव्हा आपली मानसिक स्थितीसुद्धा नसते की सेवा करा. सगळेच सांगतात सेवा करा, सेवा करा, तेव्हाच तुम्ही यातून बाहेर पडा, पण आपली मानसिक स्थितीच नसेल तर सेवा कशा करायच्या? तर आज त्याबद्दलच आपण थोडंसं बोलणार आहोत आणि एक अतिशय प्रभावी सेवा मी तुम्हाला सांगणार आहे की जी तुम्ही केली की तुमच्या आयुष्यात तुम्हाला दिव्य असा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. श्री स्वामी समर्थ. मी प्रियांका, Priyanka's All Content या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुमचा शुभ जावो, स्वामी महाराज तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही प्रार्थना मी त्यांच्या चरणी करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. बघा, गुरुपौर्णिमा विशेष तुम्ही अकरा दिवस, एकवीस दिवस संकल्पयुक्त स्वामीचरित्र सारामृत, गुरुचरित्र पारायण असेल, तारक मंत्राचं अनुष्ठान असेल, अशा सेवा करू शकता. पण आता प्रत्येकालाच ते जमत नाही, मग अशा वेळी आपण काय करावं? तर बघा, या कलियुगामध्ये आपल्याला सर्वात जास्त तारून नेण्याची जी अतिशय प्रभावी अशी सेवा आहे ती म्हणजे नामस्मरण. आता नामस्मरण करणं, आपण चालता बोलता फिरता काम करता करता नामस्मरण करतो, पण ते नामस्मरण आपलं मनापासून होत नाही. आपण नामस्मरण करत असतो पण अचानक कोणीतरी आलं की आपलं लक्ष तिकडे जातं किंवा कोणाचं तरी काहीतरी बोलणं आपल्या कानावरती पडतं किंवा आपण काम करत असतो त्यामुळे आपलं कामामध्येच लक्ष असतं. तर मी म्हणत नाही की तुम्ही असं नामस्मरण करू नका, असं नामस्मरण तर तुम्हाला करायचंच आहे. चालता बोलता भले आपलं लक्ष असो नसो पण मुखामध्ये स्वामींचं नाव ठेवायचंच आहे. पण जी अतिशय प्रभावी अशी सेवा मी तुम्हाला सांगणार आहे ती नामस्मरणच आहे. स्वामींपुढे तुम्हाला जेवढं काही तुमच्या मनामध्ये आहे, जेवढी संकट आहेत ना, ती स्वामींपुढे बसून एकाग्रतेने बसून स्वामींकडे लक्ष केंद्रित करून सगळं स्वामींना सांगायचं आहे. तुम्ही रडा, स्वामींना रागवा, कारण लोकांसमोर तुम्ही जेव्हा दुःख सांगता ना तेव्हा ते रडून तुमचं सगळं ऐकतात पण हसून जगाला सांगतात. मग असं करण्यापेक्षा तुम्ही त्या देवाच्या चरणी सगळं सांगा ना, कारण ते देव तुमचं सगळं काही हलकं करणार आहे, तुमची संकटं दूर करणार आहे. तेव्हा स्वामींसमोर दररोज बसा, स्वामींसमोर तुम्ही रडा, स्वामींवरती तुम्ही राग काढा, कारण हक्क आहे आपला स्वामींवरती. त्या ठिकाणी तुम्ही बसून तुमची सगळी दुःख स्वामींना सांगून टाकायचे आहे आणि मन हलकं करायचं आहे. स्वामींसमोर जेव्हा तुम्ही बसाल ना तेव्हा तुम्ही डोळे बंद करा. डोळे बंद करून आपला जो नाकाचा शेंडा असतो तेव्हा डोळे बंद करून त्या साईडला तुम्हाला बघायचं आहे. डोळ्यांच्या समोर तुम्हाला जिथे आपण कपाळाला टिकली लावतो, गंध लावतो, त्या ठिकाणी स्वामींची छबी तुम्हाला आणायची आहे आणि तुम्हाला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ अशा प्रकारे, किंवा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ अशा प्रकारे नामस्मरण करायचं आहे. अगदी हळू नामस्मरण करायचं आहे, नाहीतर तुम्ही काय करता, माळ घेता श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ, इतकं फास्ट नामस्मरण केलं तर त्या नामस्मरणाला काहीही अर्थ उरत नाही. म्हणजे तुम्ही फक्त एक करायचं म्हणून ते करता, पण तुम्हाला अगदी हळू अगदी एकाग्र होऊन नामस्मरण करायचं आहे. बघा, नामस्मरण करत असताना सुद्धा आपल्या मनात खूप विचार येतात, झोप येते, वाईट विचार येतात, आपलं शेजारी पाजारी काय चाललंय या गोष्टींकडेच लक्ष असतं. पण जेव्हा तुम्ही असे डोळे बंद करता, समोर स्वामींची तुम्ही छबी आणता, मन एकाग्र करता आणि थोडं मोठ्या आवाजामध्ये श्री स्वामी समर्थ असं जेव्हा तुम्ही म्हणता ना, तेव्हा तुमचं संपूर्ण एकाग्र, तुमचं संपूर्ण ध्यान आहे ना ते तुमच्या आवाजावरती होतं. आणि जेव्हा तुम्ही आवाजावरती लक्ष केंद्रित करता ना, तेव्हा आजूबाजूला काय चाललंय ना याकडे तुमचं लक्ष जात नाही आणि तुमच्याकडून योग्य नामस्मरण घडतं. तर ही जी सेवा आहे ना, ही सेवा तुम्ही दररोज महाराजांसमोर बसून दहा पंधरा मिनिटे दररोज करत जा. आपण काय म्हणतो की एवढा टाइम नाहीये, पण बघा जेव्हा आपण इन्स्टा, व्हॉट्सअप, यूट्यूब असं ओपन करून बसतो तर त्याच्यावरती स्क्रोलिंग करता करता आपले दोन तीन तास निघून जातात. दहा पंधरा मिनिटं तर सहज आपण तिथे स्क्रोलिंग करत बसतो. मग तिथे वेळ वाया घालवण्यापेक्षा स्वामींच्या समोर जर तुम्ही हा वेळ इन्व्हेस्ट केला तर ते तुमच्यासाठी चांगलं आहे. तुम्ही आध्यात्मिक गोष्टी करायलाच हव्या. यामुळे काय होणार आहे तर तुमची संकट, तुमचा ताण, तुमची दुःख महाराज ऐकणार आहे. ते सगळं जेव्हा महाराजांपर्यंत पोहोचणार आहे ते सगळं तुमचं दूर होणार आहे. आणि बघा, कुठलीही सेवा करत असताना मनामध्ये ना स्वार्थीपणा ठेवू नका. अगदी निस्वार्थीपणाने सगळं महाराजांवरती लोटून सेवेला लागा. बघा, तुम्हाला खूप दिव्य अनुभव येणार आहे. या कलियुगामध्ये स्वामी चरित्र सारामृत आणि स्वामींचं नामस्मरण ही अतिशय प्रभावी सेवा आहे. पण नाही ना तुम्हाला ग्रंथाचं पारायण करणं होत नाही, तुम्हाला माळ माळ घेऊन जप करणं होत, तर ही नामस्मरणची सेवा तुम्ही करा. बाकी तुम्ही चालता बोलता नामस्मरण सुद्धा चालू ठेवायचं आहे. चांगली कर्म करायचे आहेत, सर्वांविषयी चांगला विचार करायचा आहे. कोणाविषयी वाईट बोलू नका, कोणाविषयी वाईट कोणाकडे बघू नका, वाईट आचरण ठेवू नका, कोणाविषयी जळकट वृत्ती आपल्या मनामध्ये ठेवू नका. बघा, आपलं काम काय आहे, सेवा करणं, आणि आपल्याला काय द्यायचंय हे सगळं स्वामींकडे असतं. बघा, आपली ना मानसिक स्थिती तुम्हाला अशी करायची आहे, मनाची एक अशी कन्सेप्ट करायची आहे की स्वामी मला काय हवंय ना यापेक्षा तुम्ही माझ्या आयुष्यामध्ये जे काही द्याल ते मी एक्सेप्ट करेल, आणि तुम्ही माझ्याविषयी जो विचार करताय, तुम्ही माझ्या आयुष्यात जे काही देताय ना ते सगळं मला स्वीकारता आलं पाहिजे, अशी मानसिक स्थिती आपली ठेवली पाहिजे.
दुसऱ्याकडे काय आहे हे बघून आपण दुःख व्यक्त करण्यापेक्षा की ते आपल्याकडे नाही आहे, तुम्ही स्वतः कष्ट करा आणि त्यातून तुम्हाला ते मिळेल. तुमच्या नशिबात असेल तर ते तुम्हाला नक्कीच मिळेल. आपल्याकडे जे आहे ना त्या गोष्टींमध्ये समाधानी राहायला शिका. करता करविता तूच एक स्वामीनाथा, म्हणजे आपल्याला आपली फक्त कर्म करायचे आहे, सेवा करायची आहे, स्वामींवर विश्वास ठेवायचा आहे, श्रद्धा ठेवायची आहे. बाकी आपल्या आयुष्याचं काय करायचं हे सगळं स्वामी महाराज पाहून घेतील. आणि जे काही आपल्या आयुष्यामध्ये सुख असेल ना ते स्वामींच्या आशीर्वादाने, आणि जे दुःख असेल ते आपल्या कर्माने. त्यामुळे सेवा करा, म्हणजे ही दुःख भोगत असताना त्याची झळ तुम्हाला बसणार नाही, तुमचे प्रारब्ध लवकर कमी होतील आणि तुमच्या इच्छा पूर्ण होऊन संकट दूर होतील. आणि सर्वात महत्त्वाचं ना, या कलियुगामध्ये महाराजांचा आशीर्वाद असणं, महाराजांची कृपा आपल्यावरती असणं आणि महाराज आपल्या सोबत असणं हे खूप गरजेचं आहे. कारण कुठलंही संकट येण्याआधी महाराज त्यातून आपल्याला तारून नेतात, आपल्या इच्छा पूर्ण करतात आणि त्यासाठी आपल्याला महाराजांचा कृपा आशीर्वाद आपल्यासोबत असणं खूप गरजेचं आहे. तर बघा, गुरूपौर्णिमा आलेली आहे दहा जुलैला, त्यानिमित्त तुम्ही सेवा तर कराच, पण नाहीच काही झालं ना तर वी एकवीस दिवसाची, अकरा दिवसाची ही सेवा तुम्ही करून पहा. स्वामींपुढे बसा, नामस्मरण करा, संकल्प पण घेऊ नका, फक्त स्वामींना तुमचे दुःख सांगा, रडा पढा, स्वामींवर राग काढा, पण ही नामस्मरणची सेवा करा, खूप दिव्य असा अनुभव तुम्हाला येणार आहे. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर सर्वांसोबत शेअर करा, म्हणजे सर्वच जे कोणी दुःखात त्रासात आहे ते तुमच्या एका शेअरमुळे त्यांचं सुद्धा आयुष्य बदलून जाईल आणि नकळत तुम्ही सुद्धा पुण्याचे भागीदार ठराल. महाराजांचा कृपा आशीर्वाद तुमच्यावरती राहील. Shri Swami Samarth. Bless you all.